आजवर मंत्री आणि आमदारांचे बॉडीगार्ड पाहिले होते, मात्र बैलाचे बॉडीगार्ड कधी पाहिलेत का? Sangli च्या एका पठ्ठ्यानं देवीचे नवस फेडण्यासाठी तब्बल एकशे पंचवीस किलोमीटर पायी प्रवास केलाय आणि आपल्या सोन्या आणि छब्या या बैलाच्या सोबत बॉडीगार्ड घेऊन देवीचे नवस त्यांनी फेडले. Sangli जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये करगणी गावातील अंकुश खिलारी यांना आर्थिक यश प्राप्त होत नव्हतं. अंकुश यांनी कर्नाटकमधल्या चिंचणी मयक्का देवीला साकडं घातलं होतं. माझं चांगलं कर, मी बैलगाडी घेऊन तुझ्या दर्शनाला येईन. आणि त्यानंतर अंकुश यांना त्यांच्या आयुष्यात आर्थिक परिस्थिती चांगली होऊ लागली आणि अंकुश यांनी चिंचणी मयक्का देवीला बैलगाडी घेऊन ते दर्शनासाठी दाखल झाले. आपली बैलजोडी सोन्या आणि छब्या या बैलजोडीला घेऊन मयक्का देवीचं त्यांनी दर्शन घेतलं. विशेष म्हणजे बॉडीगार्ड घेऊन त्यांनी देवीचं दर्शन घेतलंय. तब्बल आटपाडी आणि करणी ते मयक्का चिंचणी एकशे पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे, ते चालत जाऊन त्यांनी दर्शन घेतलंय आणि त्यामुळे सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलंय.
लेकिन एवढे म- बैलगाडी आपण बैल बैल देवासमोर जेव्हा घेऊन गेलो, पण पोलिसांसुद्धा एक सेल्फी काढायसाठी आलेले होते. तरी एवढं मायक्का देवी एवढे आपल्याला पाव ही जा- पावलेले आहे, तर त्यामुळे आपलं जर बिझनेस सुद्धा एकदम व्यवस्थित. माझा महाराष्ट्रामध्ये बिझनेस आहे, राजस्थानमध्ये आहे, हरियाणामध्ये आहे, दिल्लीमध्ये आहे, सगळीकडला एकदम व्यवस्थित व्यवस्थित बिझनेस चाललेला आहे. पाठीमागचा दोन तीन वर्षाचा जे लॉस होता, त्यामुळं नवस बोललो की बाबा माझे हे होते. मग आता सगळीकडलाच बिझनेस एवढे व्यवस्थित चालले होते की.